नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नाव अनिल वकील पाटील, राहणार मांडळ, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मी मांडळ गावाचा आहे. तर मी जवळपास 8 महिन्यापासून कंटिन्यू वापरतोय. मला याच्यापासून वापरण्यापासून काहीतरी अनुभव आला, त्यामुळे मी आता चालू केलं. गाभण म्हशींना पण चालू केलेलं आहे. जवळपास आता 9-9 महिन्याच्या गाभण आहे, त्यांना चालू केलं मी 15 दिवसापासून एका टायमाला. आता थोडा खाद्य कम पडत आहे माझं.
मिल्क चार्जरची माहिती कोणी दिली तुम्हाला सुरुवातीला?
सागर भाऊ.
असं आहे का? म्हणजे मांडळ, आपल्या मांडळ गावातच वापरणारे सागर भाऊ तुम्ही.
सागर भाऊ. हो, सागर भाऊ यांच्याकडनं माहिती घेतली, यांनी माहिती दिली, त्याच्यापासून ढोर सुटसुटीत आणि ढोरांची क्वालिटी पण
बरं. हां. बरं, किती म्हशींना चालू आता?
व्यवस्थित.
किती म्हशी गोठ्यामध्ये आपल्या?
आता गोट्यामध्ये 10 म्हशी, 10 म्हशींना टोटल चालू आहे.
सगळ्यांना?
सगळ्यांना चालू आहे.
सुरुवातीला किती म्हशींना सुरू केलं होतं आपण?
सुरुवातीला मी 5 म्हशींना केलं होतं कंटिन्यू सकाळ संध्याकाळ.
हां हां.
पण आता गाभणला बी चालू केलं, 9 महिने झालेले आहेत त्यांना, त्यांना पण एक टाइम चालू केलेलं आहे.
बरं, तुम्ही सुरुवातीला सुरू केलं आणि ज्या 5 म्हशींना, तर त्यांना काय फरक जाणवला त्याच्या मिल्क चार्जर खाऊ घालण्याच्या आधीचा आणि नंतरचा काय फरक जाणवला?
त्याच्यापासून आधीपासूनचा खूप म्हणजे आता अनुभवला बुवा मिल्क चार्जरपासून, तर अनुभव चांगला आहे त्याचा.
हम्म, हम्म. हां हां.
जी क्वालिटी ढोराची ती क्वालिटी चांगली आली आणि जी इथं जे असं येतात ते आलेले नाही, खवळे वगैरे रॅशेस वगैरे त्या टायमाला इथं तळे जातात, ते आतापर्यंत म्हशीला तळे कुठंच नाही.
हा, म्हणजे रॅशेस पडलेले होते, हा तडे वगैरे जातात म्हशींना. हां हां. बरोबर आहे. म्हणजे ते जखमा भरून निघाल्या सगळ्या.
हो. आणि सर्वात पहिला मुद्दा सर, दुधामध्ये खूप टेस्टी.
हां हां. हां हां हां. सुरुवात केली आपण मिल्क चार्जर वापरायला सुरुवात केली.
ज्या वेळेस कमी झाली सर, माझे एका म्हणजे सकाळ संध्याकाळ करून 8 लिटर दूध वाढलेलं होतं.
अरे
सकाळ संध्याकाळ करू.
हो, 8 लिटर दूध पक्का, म्हणजे
म्हणजे एका वेळेला 4 लिटर.
एका वेळेस.
एक टायमाला 5 5.5 होता, एक टायमाला 4 पक्का होता सर.
वा.
मी 4 मशीनवर मी एका टायमाला 19 ते 20 लिटर दूध लावत होतो.
अरे वा,
मग आज माझ्या गोठ्यामध्ये चारा बघून घ्या सर, सर्व कोरडा आहे, काही विषय नाही त्याच्यामुळे.
कोरडा चारा आहे, हा.
हिरवं वैरण नाहीच आहे का?
आता सर आता भेटणार बी नाही.
हां हां. दुष्काळ थोडंसं
हां,
फॅट किती वाढला?
पाणी.
आणि फॅट आता 9 1 8 5 7 0 याच्यावर खाल नाही सर.
आधी
आधी 6 जमतेम लागायचा आणि 8 जमतेम यायचा, 7 0 कंटिन्यू चालायचा.
हा.
पण आता कंटिन्यू माझा 8 5चा फॅट पक्का आहे आता.
तुमच्यामध्ये तुम्ही आता एवढ्या आत्मविश्वासाने बोलताय की फॅट वगैरे पक्का आहे, हा आत्मविश्वास का तुम्हाला कशामुळे आला?
मला मिल्क चार्जरपासून आलेला आहे, फायदा आहे सर.
फायदा आहेत का त्याचा? का कॅमेरा चालू आहे म्हणून बोलताय तुम्ही?
नाही, फायदा आहे सर, त्याच्यामुळे मी पण सांगतोय.
अच्छा.
आणि समजा जनावर शांत वगैरे झाले असं काही?
शांत, त्यांचा चिडचिडपणा कमी झाला, पण मशीनचा जो आहे सर ते एकमेकांचं सहज त्यांना.
हा. हा, नाही ते तर आहेच म्हणा.
हम्म.
नाही नाही, तरी पण मग चिडचिडपणा.
हा, चिडचिडपणा कमी आहे.
हम्म,
आणि प्रत्येक मशीनला एक म्हैस कधी गेली आणि माणूस कधी मालक पुढे गेला त्याच्या मागे सर्व म्हशी येणार आहे.
हम्म.
हम्म.
अरे वा.
म्हणजे शिस्त लागली मशीनना,
हा, शिस्त आहे डायरेक्ट.
हा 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 हा.
म्हणजे आपण स्वतः असं हाकलत नाही, पण माणूस कधी गोट्यातून बाहेर निघाला सर्व म्हशी बाहेर येते.
हम्म. अच्छा.
त्यांचं पचन 100% होत आहे.
सेन्स आला त्यांना थोडक्यात. पूर्वी तो सेन्स नव्हता.
नव्हता.
पोषण चांगलं मिळतंय त्याच्यामुळे त्यांना.
आणि आपल्याकडे दूध 75% तुटत नाही, ही माझी गॅरंटी. मी तुटू देत नाही.
हम्म.
आणि माझं ट्रीटमेंट असं 9 महिन्याला कधी झाली एका टायमाला ढेप चालू करून देतो.
बरोबर. गाभण काळामध्ये लेप चालू पाहिजे.
गाभण काळामध्ये ढेप चालू करतो मी, 1 किलो एक म्हशीला देतो आणि त्याच्यामध्ये मिल्क चार्जर टाकायचं.
बर. हम्म. मग आम्ही लास्ट टाइम आलो होतो त्यावेळेस किती मशीनवर चालू होतं?
4 म्हशी.
त्यावेळेस 4 मशीनवर चालू.
पण आता यांना पण चालू
नाही, आपण लास्ट टाइम आलो त्यावेळेस सुरुवात करायला लावली होती.
हा, सुरुवात केली होती ना त्यावेळेस
सुरुवात केली,
सुरुवात करायला लावली होती आपण.
तुम्ही?
सुरुवात
हा.
हा, तेच.
त्यावेळेस तुम्ही इथं फर्स्ट टाइम आले ना, त्या टायमाला सुरुवात होती.
तुम्ही वापरून बघा,
हा
पण त्या टायमाला मला अनुभव आला
तेव्हापासून सुरुवात केलेली होती.
हा.
तर मी यांना पण लावून दिली.
हम्म.
अच्छा.
चालेल.